GunGauravSohala ठेवण्यासाठी मी SiddheshKadam साहेब यांचे खूप आभारी आहे. ते मुलींच्या शिक्षणाला एवढं प्रोत्साहन करतात, त्याबद्दल माझे सन्मान आहे.
जो मुझे इतना अच्छे अपॉर्चुनिटी और यहाँ आके हमें पता चला कि फ्यूचर कितना बड़ा है, लोगों से नई नई चीजें जानने को मिली. I am so thankful.
या कार्यक्रमाची संकल्पना खरं म्हटलं तर जे आपण मुख्यमंत्री काळाचे शासन आपल्या दारीच्या कार्यक्रमाची संकल्पना सुरू केली, त्यातूनच या कार्यक्रमाचा आमचा विचार आला आणि असं आढळून आलं की अनेकदा असे जे दाखले आहेत या दाखल्यांना लोकांना 6-6 महिने थांबावं लागतं, पण हे दाखले आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या पदाधिकाऱ्यांनी या लाभार्थ्यांना 1 महिन्यात मिळवून दिलेत आणि त्याच दाखल्यांचं वाटप आज आपल्या हस्ते इथे होणार आहे. त्याचबरोबर जे गुणवंत विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी हे पुढचं भवितव्य आहे, म्हणून त्या भवितव्यांचं आपल्याला जो गौरव करायचा आहे त्या गौरव आपल्या हस्ते आज आपण इथे करत आहोत.
शिवतेज संस्था गेल्या अनेक वर्षापासून काम करते आहे. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेहमी समाजाभिमुख कार्यक्रमाचं आयोजन ही शिवतेज संस्था करते. Shivsena चा मूळ बेसच आहे की समाजसेवा, अडल्या नडल्याला मदत करणं, त्याच्या मदतीला धावून जाणं, हे आपण गेले अनेक वर्ष काम करतोय. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर इकडे जे गरजू लोक आहेत त्यांना शासन दरबारी जाण्याची आवश्यकता नाही, त्यांना जिथल्या तिथे दाखले मिळाले पाहिजे, ही जी काही भावना मनामध्ये ठेवून काम केलंय. शासन आपल्या दारी हे खऱ्या अर्थाने मुलांना प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारे कार्यक्रम यापुढे असेच राबवत राहा. जिद्दीने प्रामाणिकपणे कष्ट केले तर मला वाटतं कुठलीही गोष्ट अशी आपल्याला अशक्य नाही आणि म्हणून प्रत्येक गोष्ट अशक्यप्राय गोष्ट देखील आपण शक्य करू शकतो. या ठिकाणी असेच कार्यक्रम जे लोकाभिमुख आहेत, लोकांना गरजेचे आहे, सर्वसामान्यांना आवश्यक आहेत, मुलांना प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारे कार्यक्रम यापुढे असेच राबवत राहा.